नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. तर शिवसेनेच्या सर्वच आमदारांचे निलंबन करावे लागणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेनेचे आमदार अपात्रतेच्या अंतिम टप्प्यातील सुनावणीला आजपासून सुरुवात झाली आहे. अंतिम सुनावणीत युक्तिवाद करण्यासाठी ठाकरे गटास 1.5 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. मंगळवार व बुधवार ही 1.5 दिवस शिंदे गटाचे वकील युक्तिवाद करणार आहेत. सलग 3 दिवस अंतिम सुनावणी चालणार असून ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी आज त्यांची बाजू मांडली. विधिमंडळ हा पक्ष मर्यादित कारणासाठी आहे. राजकीय पक्षापासून विभक्त होताना विधिमंडळ पक्षाला दुसऱ्या गटात विलीन होण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तुम्ही राजकीय पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात सामील व्हा, तुम्हाला वाटेल ते करा, असं कामत म्हणाले. दरम्यान 1/4 3 किंवा त्याहून अधिक विधिमंडळ पक्ष हा राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करू शकतो. यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बहुमत असलेले म्हणजे 2/3 3 विधिमंडळ सदस्यांचा पक्ष हा प्रतिनिधित्व करू शकत नाही, पण 1/3 3 म्हणजे अल्पमतात असलेले गट राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व कसे करू शकतो, असा सवाल यावेळी उपस्थित केला. पुढे कामत म्हणाले की इतक्या वर्षात एकही कार्यकर्ता किंवा आमदाराने पक्षांतर्गत निवडणूक झाल्या नाहीत असं सांगितलं नाही. तुम्ही सर्व काही नंतर केलेले बनाव आहे. जर uddhav thackeray हे पक्ष प्रमुख नव्हते तर तुमच्यासमोर एकच मार्ग होता, तो म्हणजे तुम्ही सर्वजण अपात्र ठरता, कारण तुमच्या सर्वांचीच निवड ही पक्ष प्रमुख म्हणून uddhav thackeray यांनी केली आहे. पक्षाची रचना घटना विरोधी हा शिंदे गटाचा दावा फ्रॉड आहे. eknath shinde यांची नेता म्हणून निवड ठाकरेंनी केली होती. त्याच घटनाविरोधी पक्षरचनेचे शिंदे हे लाभार्थी आहेत. पक्षरचना घटनाविरोधी असल्याचा शिंदे गटाचा दावा मान्य केला तर शिवसेनेच्या सर्व आमदारांचे निलंबन करावे लागेल, कारण याच घटनाविरोधी पक्ष नेतृत्वात निवडणुका लढवल्या व ते आमदार झाले. शिंदेंचा दावा मानायचा झाला तर शिवसेनेच्या सर्वच्या सर्व आमदारांना निलंबित करावे लागेल. त्यामुळे शिंदे गटाचा हा दावा फ्रॉड आहे, असा युक्तिवाद ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी केला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.